चित्त आणि अहंकार या सर्व गोष्टी माणसाला परमार्थ करण्यासाठी आडवा आहे. मन चपळ आहे, मन चंचल आहे आणि मन चपळ असल्यामुळं मनाला कुठेतरी गुंतवा. माणसाने मनाला कुठेतरी गुंतवलं पाहिजे. मनाला गुंतवलं म्हणजे मन स्थिर होत. मग मनाला गुंतवायचं, मनाला जर गुंतवायचं असेल तर मनाला काय करावं? कुठंतरी गुंतवावं लागेल. मग त्याला काय करावं? लाच द्यावं.
लाचावले मन लागली गोडी,
लाचावले
मन लागली गोडी, लाचावले मन लागली गोडी, लाचावले मन लागली गोडी. जीवन सोने ऐसे काय, हे जीवन सोने ऐसे काय बोला.
लाचावले मन लागली गोडी. मनाला लाच द्या. बर, मनाला जर लाच दिली, या आपल्या मनाला जर गोडी लागली, समजा देवाची गोडी लागली, तर ती माघारी येतं का?
आता कोठे?